नाव मोठं लक्षण खोटं म्हणल्यासारखं आमच्यासोबत झालं. तर राम राम मंडळी, तर मी प्रतीक माळी, स्वागत तुमचं नवीन एका व्लॉग मध्ये. झोपेतून उठून असं जरा बसलोच होतो की तेवढ्यामध्ये संख्यानं आमच्या अवध्या आले. दोघे एवढं कधी नाही ते सकाळी नटून टटून आले म्हणल्यावर कुठं तर काही तर काम असेल म्हणून आलो, तर काही तर चहा प्यायला घेऊन आलो. चहा प्यायला घेऊन गेले आणि चहा पिणारच का म्हणून विचारले मला. मी तर तोंड धुतलं नव्हतं म्हणून जाऊ द्या म्हणलं. नंतर घरला गेलो, आंघोळ वगैरे करून मी संकेत तुषार निघालो. पेट्रोल पंप दिसला नाही म्हणलं की गाडी लगे बुक बुक करायला सुरू झालं. चला बाबा पे- पोट भरून चला पेट्रोल वगैरे पाजलो गाडीला. संख्या अहमदपूरला जाणार होतो मग संख्याला बस स्टँडला सोडलो आणि मी आणि तुषार निघालो. तुषारचा गेटचा पेपर निलंग्याला आलता म्हणून मी आणि तुषार निलंग्याला निघालतो. निलंग्यात आल्या म्हणल्यावर निलंगा राईस खायचं सोडतो का म्हणून आधी गेलो निलंगा राईस खायला. काय बाबा नाव मोठं लक्षण खोटंच निघालं की इथं पण. आमच्या अमरभाईचा नंबर पण इथेच आला होता, पण त्यांचा सकाळून पेपर होता. तीन चार घंटे बसून काय करा म्हणून चला बाबा महादेवाचे दर्शन तर घेऊन या म्हणून भूतमुगळीला निघालो. दर्शन तेन घेऊन वापस आलो, तिथं बर्फाचा गोळा दिसला होता, ते खात बसलो. नशिबानं पेपरवरून घरला जाताना नाहीतर पेपरला येताना जर टायर पंक्चर झाला असतं लई अवघड झालं असतं आमचं. दर्शन तेन करून माझ्याकडे दोन घंटे टाइम होता, मग पंक्चर वगैरे काढलो. इकडे दिवस मावळा की आमच्या तुषाराचा पेपर सुटला. पोरानं गेटचा लय अभ्यास केला तर पेपरमध्ये काय काय झेंडे काढून आले की काय नाही की. पेपर झाल्यानंतर निघालो लातूरला. तेवढं निलंग्यात निलंगा राईस कुठं भारी भेटते तेवढं कमेंट करून सांगा म्हणजे झालं. तर भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये.